नमस्कार दोस्तों, न्यूज़ अपडेट चैनल में आपका स्वागत है. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुपारी 1 वाजल्यापासून पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. हेक्टरी 22,500 रुपये. कोणते जिल्हे आहेत जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की येणारे तुम्हाला नोटिफिकेशन ताबडतोब येतील. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासा समोर आले आहे. गेल्या काही दिवसापासून रखडलेला पीक विमा आज सोमवार दुपारी 1 वाजल्यापासून शेतकरी बांधवाच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप थांबले होते, तिथे आता वेगाने पैसे जमा होत आहेत. हा पीक विमा थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केला जात आहे. शेतकऱ्यासाठी मोठी बातमी. रखडलेला पीक विमा वितरित. आज दुपारपासून ज्या शेतकरी बांधवाचे पीक विमा दावे क्लेम्स मंजूर झाले आहेत, त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये 2024 आणि 2025 या वर्षामधील खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातील पिकांचा समावेश आहे. या पिकांसाठी वाटप सुरू आहे. कोणती पिके आहेत ते जाणून घ्या. सोयाबीन, कापूस, बाजरी, भात, मूग, हरभरा. पीक विमा मिळवण्यासाठी पंचनामा अनिवार्य आहे. शेतकरी बांधवांना हे लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पीक विम्याची रक्कम जमा होण्यासाठी खाते तीन अटी पूर्ण असणे गरजेचे आहे आणि त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंचनामा पूर्ण झालेला असणे. शेतकऱ्यांची पीक पाहणी केलेली असावी. शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला असावा. महत्त्वाची अट म्हणजे काय? तुमच्या शेताचे पंचनामे झालेले असावेत. पंचनामे झाले तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. जर तुमचा पीक विमा अर्ज फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. आज दुपारी सोमवारी 1 वाजेपासून जिल्हावार वाटपाचे वेळापत्रक. पीक विम्याची रक्कम एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न होता जिल्हा आणि वेळेनुसार टप्प्याटप्प्याने वितरित केली जात आहे. आज सोमवार दुपारी 1 वाजल्यापासून पैसे जमा होणारे जिल्हे आणि संभाव्य वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. दुपारी 1 वाजल्यापासून बुलढाणा, 1 ते 3 अकोला, 1 ते 4 अमरावती, 1 ते 5 वाशिम, 1 ते 6 वर्धा, 1 ते 7 भंडारा, 1 ते 8 नंदुरबार, 1 ते 9 जळगाव, 1 ते 10 नाशिक, 1 ते 11 सोलापूर. बहुतेक खात्यामध्ये आज रात्री 11 वाजेपर्यंत पीक विमा जमा होईल. आज रात्री किंवा उद्या पैसे जमा होणारे जिल्हे. आज रात्री 8 ते 11 सांगली, 8 ते 12 रायगड, 9 ते 12 रत्नागिरी. उद्या विमा जमा होणारे जिल्हे पुणे, सातारा, हिंगोली, पालघर, कोकण तसेच विभागातील ठाणे, रत्नागिरी तसेच लातूर, बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यामध्ये लवकरच अपडेट. शेतकऱ्याला किती रक्कम मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विम्याची रक्कम तुमच्या शेतक्षेत्रावर झालेल्या नुकसानीच्या प्रमाणावर ठरवली जाते. ज्याचे सर्वात जास्त नुकसान झाले आहे त्यांनी जास्तीत जास्त पीक विमा मिळेल. पीक विम्याची रक्कम प्रति हेक्टरी 8,000, 12,000, 16,000, 22,000 किंवा 32,000 नुकसानीनुसार पर्यंत मिळू शकते. तुमचे बँक खाते, बँक पासबुक, तपासून खात्री करून घ्या का ते आधारशी लिंक आहे की नाही. काही तांत्रिक कारणामुळे एकाच वेळी रक्कम जमा न झाल्यास उद्या सकाळी उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. नाही जर झाले तर खाली माझा मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्या नंबरला मला कॉल करा आणि मी एक लिंक टाकतो, त्या लिंकला व्हिजिट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की येणारी नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकरात देण्यात येईल. आणि ज्याचा विमा नाही पडला त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी समोर एक व्हिडिओ टाकत आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.